हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी तुम्ही सगळ्या जणी कशा आहात आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. आज मी दोन अशा गोष्टी तुम्हाला शेअर करणार आहे, कारण का एक आहे आता थंडीचा दिवस सुरू आहे आणि याच्यामध्ये थालीपीठ खूप खाल्ली जातात आणि ज्यांना डब्याचं टेन्शन आहे त्यांच्यासाठी सांगेन ही थालीपीठाची भाजणी जी आहे ती मी करत आहे, कारण मला पण आता डबे वगैरे आहेत. थालीपीठ आपल्या घरात सगळ्यांना आवडतात, अगदी किट्टो आरू तुमच्या दादा तर त्यांना तर पहिलं आवडतं. मी साहित्य प्रमाण सगळं सांगेन, एवढं काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही साहित्याला, फक्त प्रत्येक गोष्ट जी आहे ती आपल्याला इथं व्यवस्थित घ्यायची आहे. तर सुरुवात करते. मी बाजरी घेतलेली आहे, बाजरीच्या निम्म एवढं घेतलेलं आहे शाबू आणि शाबूच्या डबल घेतलेले आहे तांदूळ. बाकी डाळी वगैरे ज्या मोठ्या मोठ्या वाट्या दिसतात ना, तुम्ही पण त्याच हिशोबाने घ्यायचं आहे. मसूर डाळ घेतलेले आहे, मूग डाळ घेतलेले आहे आणि त्याला निम्म होईल एवढे काळा वाटाणा जो आहे तो वाटाणा, पांढरा वाटाणा घेतलेला आहे. यामध्ये कडधान्य आणि काही जी असतील तुमच्याकडची ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. उडीद डाळ जी आहे विकतची आहे, घरची असेल किंवा अखंड उडीद असतील ते दळूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अखंड उडीद जरी घातली तरी पण चालते, पण थोडंसं कमी घालायचं ते प्रमाण. हरभरा डाळ मोठ्या वाटीनं घेतलेलं आहे हरभरा डाळ आणि त्या सगळ्यापेक्षा मी जास्त घेतलेले आहे ज्वारी आणि ज्वारीपेक्षा थोडंसं कमी घेतलेले आहेत गहू, मेथी घेतलेले आहे आणि मिरं. छान टेस्ट येते बघा टाकून, मेथी कमी टाकायची नाहीतर कडवट होईल. जिरे घेतलेले आहेत आणि सोबतच घेतलेले आहेत आपले धने. धने एक मोठी वाटी भरून घेतलेलं आहे. आता मी जे हे साहित्य घेतलेलं आहे ही माझ्या हिशोबानं आम्हाला जसं आवडतं तसं. तुम्हाला वाटलं याच्यामध्ये गहू नको आहे स्किप करा, तुम्हाला वाटलं ज्या गोष्टी तुम्हाला आवडतील त्या वाढवा आणि ज्या गोष्टी तुम्हाला वाटते की ह्या कमी पाहिजे तर आम्हाला नाही टेस्ट लागत तर ते प्रमाण कमी करा. माझ्या डाळी काही कडधान्य नीट केलेली होती, जे नव्हतं ते सगळं मी चाळून नीट करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये एखादा जर खडा गेला रे गेला तर मग मिळवलं सगळ्या ह्याच्यामध्ये खर लागते. तर सुरुवातीला ज्वारी, माझ्या ह्या सगळ्यामध्ये ना ज्वारीचं प्रमाण जास्त आहे इतर धान्यांपेक्षा आणि त्याच्या सेकंड नंबरला जे आहे ते गहू आहे, नंतर बाजरी, नाचणी हे असं आहे. तर सगळं मी चाळून जिथल्या तिथं व्यवस्थित पाकडून आणि मग मी ते भाजून घेत आहे. भाजताना पण बघा ज्यावेळेला आपण असंच टाकतो तर सुरुवातीला आपला चमचा जो आहे त्याच्यामध्ये जडमध्ये जातो आणि जेव्हा ते प्रॉपर भाजलं जातं त्यावेळेला आपला चमचा मोकळा होतो. वास तर येतोच, पण बऱ्याच जणांना कळत नाही की बाबा हे भाजलेलं कसं ओळखायचं, कारण ज्यावेळेला मी चकलीची भाजणी शेअर केली होती ना मला तशाच कमेंट आलेल्या होत्या. तर चमचा आपला मोकळा झाला ना त्या धान्यामध्ये भाजताना की लक्षात घ्यायचं की हे हलकं झालं आणि आता भाजलेलं आहे. जास्त काय डागळायचं नाही, काय नाही. खचून प्रत्येक पदार्थाला एक पाच पाच मिनटं तुम्ही देऊ शकता. हाय फ्लेमवर सतत हलवत राहायचं आणि मिडियमवरती दहा मिनिट तर देणं गरजेचं आहे. बरेच जण सगळं एकत्र करतात आणि भाजतात, तसं भाजलं तरी पण चालेल, पण मला कसं की सगळं सेपरेट सेपरेट भाजल्यानंतर एक ना एक वस्तू व्यवस्थित भाजली जाते. आणि ज्यावेळेला एकदम आपण टाकतो ना त्यावेळेला जे हलकं आहे ना ते लगेच भाजलं जातं, जड जे आहे ते नंतर भाजलं जातं, म्हणून मी तसं नाही करत. आता डाळी एका जागी टाकलेल्या आहेत. नाचणी जी आहे ही लवकर भाजली जाते, त्यामुळे हिला मी थोडंसं वेगळ्या ह्याच्याबरोबर भाजणार आहे. पण हिच्यामध्ये मला बारीक खडे भरपूर निघाले, मला जवळजवळ पंधरा मिनटं गेले ते नाचणी नीट करता करता. डोक्यामध्ये असा विचार येत होता की जे लोक नाचणी जी भाकरी खातात त्यांना किती नीट करताना काळजी घ्यावी लागेल. आता जेवढी कडधान्य आहेत जी जड जड ती सगळी एकत्र भाजलेली आहे. सेपरेट सेपरेट जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं भाजून घेचाल ना त्यावेळेला व्यवस्थित भाजलं जाईल, चव पण छान येईल. आता नाचणी हलकी आहे त्यामुळे हे सगळे पदार्थ जे काही आपण घातलेले आहेत ना हे पण सगळे आपल्याला लाईटली भाजून घ्यायचे आहेत. भाजणी तयार आहे माझी.
तर ताईनो, ही माझी भाजणी जी आहे ती तयार झाली. आता याला फॅन खाली ठेवणार आहे. कमीत कमी एक पाऊण तास जायला पाहिजे, कारण पूर्ण थंड झाल्यानंतर मग दळायचं आहे.
आता हे आणून मी फॅनखाली ठेवलेलं आहे. जवळजवळ एक तासभर ठेवणार, चांगलं व्यवस्थित थंड झालं, खाली पाणी सुटतं. आता मी तुम्हाला मसाला एक शेअर करणार आहे. हा मसाला तुम्ही टोटली सगळ्या भाज्यांमध्ये वापरू शकता. ज्यांच्या घरात नॉनव्हेज खाल्लं जातं त्यांच्यासाठी सांगेन, तुम्ही जरी हा करून ठेवला तर तुम्हाला नॉनव्हेजसाठी एक्स्ट्रा कुठलंही बनवावं लागणार नाही मसाला. मी धना पावडर, जिरा पावडर ज्या सगळ्या सेपरेट सेपरेट घालत होते ना ते सगळं न घालता आता ह्यातलाच एक चमचा जरा टाकला तर माझं सगळं जेवण जे आहे ते चवीला पण छान आणि सगळे मसाले जातील. मी सांगते तर काय काय घेतलेलं आहे. धणं घेतलेलं आहे, धणं आणि खोबरं. धणं जास्त, त्याच्यात थोडंसं कमी खोबरं घेतलेलं आहे. तमालपत्री जी आहे ती घेतलेली आहे. आता हे मसाल्यातलंच काहीतरी एक प्रकार आहे, मला काही माहीत नाही ताईंनो. मी आपले एकदम मसाले, खडे मसाले वगैरे आणून ठेवले होते तर त्यातलंच हे आहे. हे आहे दगडी फूल, हे आहे चक्री फूल. हे थोडं थोडं जे उरलेलं होतं ना ते सगळं मसाले मी असे बाहेर काढलेले आहेत, कारण आता नवीन फ्रेश मसाले मी भरणार आहे, पण ह्या मसाला करून ठेवणार कारण मग सगळं कारणी लागतं. शहाजिरे घेतलेले आहेत, मोठी वेलची घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरचीचं प्रमाण तुमच्या हिशोबाने, तांदूळ घेतलेलं आहे, सोबत हे आहे जिरं, लवंग आणि मिरी हे मी एकत्र घेतलेलं आहे. दोन चमचे होईल एवढं मी घेतलेलं आहे. मोहरी याच्यामध्ये बघू शकता, हे आपल्याला तुमच्या हिशोबानं म्हणजे कडवटपणा जास्त होता कामा नये त्या हिशोबानं आपल्याला घ्यायचं आहे. मेथी, दालचिनी आणि बडीशेप हे एका जागी घेतलेलं आहे. तीळ आणि खसखस, खसखस जर असेल तर वापरा, नसेल तर स्किप केलं तरी पण चालेल. तीळ पण जरूर तुम्हाला वाटलं तर घाला, नसेल तर स्किप केलं तरी चालते. असो, आता हा काय मसाला आपण जसं भाज्यातनी म्हणजे शेंगदाणं वगैरे कूट करतो तशा पद्धतीनं नाही टाकायचं आपल्याला. बस रोजच्या जेवणाला साधं जेवण जर असेल तर अर्धा चमचा टाकायचा आहे, आणि जर तुमचं जेवण जर थोडंसं झणझणीत असेल तर तिथे एक दीड चमचा, दोन चमचे तुम्ही टाकू शकता, बस एवढंच. असं नाही की बाबा मसाला पूर्ण आहे म्हणजे सगळा मसालाच, तर नाही. इथं पण मी सगळं जे चाळायचं आहे ते चाळून घेतलं, पकडायचं आहे ते पाकडून घेतलं, कारण या मसाल्यांमध्ये ना बारीक रेती असते आणि जेव्हा तुम्ही पूर्ण दळून घेता ना तेव्हा ते खर लागते, त्यामुळे ते टोटली मी सगळं नीट करायचं होतं ते करून घेतलं आणि त्याच्यानंतर हलकं हलकंसं तेल टाकून मी भाजून घेतलेलं आहे. प्रत्येक जिन्नस तुम्हाला तेल टाकून वाटलं तर तुम्ही तेल टाकून भाजा, तुम्हाला वाटलं की नाही मला तेल टाकून भाजायचं नाही तर तुम्ही आहे असं कोरडंसुद्धा भाजू शकता. पण ओल्या मसाल्याची जी आता आपण तेल टाकल्यानंतर थोडंसं ओलसर मसाला जो आहे ना त्याची चव वेगळी आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही भाजताय सुरुवातीला सेपरेट धणे भाजून घेतले, पुन्हा थोडंसं तेल टाकून जेवढे खडे मसाले जे हार्ड मसाले आहेत ते एकत्र भाजायला घ्यायचे, कारण यांना वेळ भरपूर लागतो. बारीक फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काय होतं ना की ज्यावेळेला आपण तीळ समजा टाकले आणि पुन्हा जड मसाले टाकले तर त्यातलं तीळ भाजले जातात आणि जड मसाले लवकर भाजले जात नाहीत. ह्या हिशोबानंच आपल्याला भाजायचं आहे. अन्यथा बऱ्याच वेळेला असं होतं आपल्याला गडबड असते, चला सगळे एकत्र टाका आणि भाजा, असं नाही करा. कारण का सांगते, तुम्हाला चव पाहिजे असेल, वस्तू जास्त दिवस टिकायला पाहिजे असेल तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक कुठंतरी व्यवस्थित त्याला आपण हे करणं गरजेचं आहे, जेणेकरून मिक्स करताना पण पुढं प्रॉब्लेम नाही. मी पुढं पण सांगेन, हे मसाले मिक्स करताना वाटताना खूप प्रॉब्लेम येतो. सगळं आता इथं जे जे मी एकत्र भाजलं ते ते सगळं सेपरेट काढून ठेवलेलं आहे. आणि शेवटला मी टाकलेलं आहे तमालपत्र आणि जी मिरची आहे ती मिरची याच्या जागी तुम्ही याच्यापेक्षा निम्मी घेतली तर चालेल. आणि काय काही जण घेत नाही, स्किप करतात, तर त्यांना सांगेन अगदी थोडंसं आपली घरचं तिखट जे आहे ते घालून जरी तुम्ही करून ठेवला तरी पण चालेल, आणि नाही जरी टाकला तरी पण चालेल. बाकी जे होतं बघा हलकं हलकं जे पदार्थ होते ना ते सगळे मी आता भाजून घेतलेले आहेत. खोबरं जे आहे ते जर तुम्ही चकतीमध्ये जर घेतलं तर थोडंसं त्याला तेल जे आहे ना कमी टाका. मी खोबऱ्याचा खीस घेतलेला होता. आता हे सगळं मी फॅनखाली आणून ठेवलेलं आहे, कारण हे थंड होणं गरजेचं आहे. कारण गरम गरम जेव्हा आपण करतो होतो मसाला बारीक, पण पुन्हा मग जास्त दिवस टिकेल, कसा टिकेल काय याची आपण गॅरंटी देऊ शकत नाहीये.
चला ते थंड होते तोपर्यंत मला थोडंसं किचन आवरून घ्यायचं आहे, कारण एक छोटं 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 सगळं काढलेलं होतं ते सगळं ठेवायचं आहे जिथल्या तिथं. आणि मसाला जो थंड झाला की मग बारीक करून घेणार. आणि हे जे आहे भाजणी, तर हिचा एक प्रॉब्लेम आहे की गिरण जे आहे ते संध्याकाळी चालू होते. मग आता माझी बाकीची पण दळणं आहेत ती पण देणार, म्हणजे दोन तीन दळणं एकदम दिली की टेन्शन नाही आहे. आता मग बघूया पंधरा दिवसाचं देते दळण, कारण ज्वारी असते त्याच्यामध्ये. आता ही थालीपीठ भाजणी झाली, पुन्हा गहू.
आता बऱ्यापैकी सगळं थंड झाल्यानंतर मिक्सर आणि ग्राइंडर दोन असतात. मी सो पहिल्यांदा मिक्सर घेतलेला आहे, का तर हे सगळं जास्त होतं म्हणून. ग्राइंडरमध्ये सगळ्यात बेस्ट करा, कारण का ग्राइंडरमध्ये खूप छान बारीक होतं. जे आपलं छोटं भांडं असतं ना ग्राइंडिंगचं त्याच्यामध्ये, याच्यामध्ये एवढं काही खास झालं नाही. मी पहिल्यांदा वतलं, पण मी फिरवल्यानंतर मला अंदाज आला की नाही होत नाही, म्हणून मी छोटं भांडं घेतलेलं आहे. आणि जे ज्यातून तेल सुटलं जातं ना ते पदार्थ ज्यावेळेला तुम्ही फिरवता ना मिक्सरला एकदम असं एकदम लगदा बनल्यागत बनतात. नंतर ते आपल्याला मिक्स करायचं असतं, त्यावेळेला तुम्ही एखाद्या मिक्सरच्या जारमध्ये घालून एकदम फिरवून मिक्स करून घेऊ शकता. मी काय केलेलं आहे, हातानं सगळं हे केलेलं आहे. असो माझा हा मसाला तयार झाला आहे. याच्यामध्ये मीठ टाकू वाटलं टाका, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. बरेच जण याच्यामध्ये डाळीसुद्धा घालतात.
म्हणजे कसं थोडंसं जेवणाची चव वाढावी याच्यासाठी डाळी वगैरे काय काय घालतात, पण नाही, मला हा मसाला जो आहे तो असाच हवा होता. डाळी वगैरे टाकून जो आहे तो म्हटलं नेक्स्ट टाईम कधी करेन तेव्हा शेअर करेन तुम्हाला. छोलेची भाजी जी होती ती शिल्लक राहिलेली होती, म्हटलं डबल कोणी खाणार नाही आहे, तर ते मिक्सरला त्याच भांड्यामध्ये ज्यात मी मसाला केला त्याच्यामध्येच फिरवून घेतली आणि सगळे सॉस जे आहे ते बाटलीनं ओतण्यापेक्षा वाटीमध्ये काढले की लावायला पण सोपं, कळतं आपल्याला की कुठल्या ह्याला किती वापरायला पाहिजे. त्यामुळे माझ्याकडे जेवढे सॉस होते तेवढे सगळे सॉस घेतलेले आहेत. आणि आता ब्रेड जो होता ना त्याच्यावरती मी लावून ही भाजी जी आहे ती फिनिश करणार आहे. कारण छोलेला एवढं कोण पसंती देत नाही आपल्या घरामध्ये, दादा तर तुमचे नकारच देतात आणि त्याच्यावरची पोरं. मग आता ही छोलेची भाजी खपवायची कशी, कारण असं जर कोण खात नसेल आणि ते शिल्लक राहिलं तर टाकून देणं पण नको वाटतं ताई नको, कारण छोले पण महाग आहे. म्हणून ते मिक्सरला मी फिरवून घेतलं, भरडं फिरवलेलं आहे, जेणेकरून छोले जो आहे तो व्यवस्थित मॅश झालेला आहे. पण एवढा पण नको आहे आपल्याला की खाताना ते तोंडातून बाहेर पडायला नको. म्हणजे कसं असतं ना की बघा थोडंसं घट्ट ठेवलं की व्यवस्थित खाल्लं जातं, नाही तर त्या पावातनं मग सगळं बाहेर येऊ शकतं. जेवढं मला गरजेचं वाटतं तेवढं सगळं मी सॉस लावलेला आहे. त्याच्यावरती भाजीचा थर दिला, त्याच्यावरती अजून एक ब्रेड, कांदा, कांदा जरूर घाला, कांदा घातल्यानंतर चव येते. जे खात नाहीत त्यांनी स्किप करून दुसरं काही जरी घातलं तरी पण चालतं, दुसरी कुठली आवडणारी भाजी वगैरे घातली तरी चालतं. आणि चीज एक क्यूब जो असतो ना पंचवीस रुपयाचा, ती मी या चार ब्रेडवरती घेतलेला होता, कारण गेल्या वेळेला चीज पिझ्झामध्ये त्यांनी भरपूर खाल्लेलं आहे आणि जास्त हे प्रमाण योग्य नाही. महिन्यातून एकदा दोनदा ठीक आहे, पण चीज बटर वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत मी पूर्वी जरा जास्त वापरत होते, मला कमेंट भरपूर येत होत्या की ताई हे करू नको, प्रमाण आता कमी केलेलं आहे. बस याच्यामध्ये घातलं आणि हे मी लावून दिलेलं आहे एअर फ्रायरला.
हे बघू शकता.
तर एअर फ्रायरमध्ये ना एकशे ऐंशी डिग्रीवरती एक सात मिनिट एवढ्यामध्ये होऊन जातं. डिग्री कमी केली तर मिनटं वाढवायची, मिनटं वाढवली तर डिग्री जी आहे ते आपण व्यवस्थित ठेवायची, आणि तर मग वरचंच होतं, बाकी आतलं तसंच राहतं. असं मसाला भरून ठेवलेला आहे. चला ताईंनो, आजचा छोटासा व्हिडिओ होता, या व्हिडिओचा इथंच एंड करते. तुम्ही भरभरून प्रेम देता त्यासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. असंच समजून घ्या आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.